नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे उपवास स्पेशल रेसिपीमध्ये बनवला आहे अतिशय खमंग चटपटीत असा वरईचा भात. या पद्धतीने वरईचा भात बनवाल तर तुम्हाला याच्याबरोबर खाण्यासाठी दुसरी कुठलीही आमटी बनवण्याची गरज नाहीये. अजिबात घट्ट न बनता एकदम मऊसूत सरसरीत असा हा भात बनतो आणि तेवढाच तो चवदारही लागतो. हा भात बनवायला तर अतिशय सोपा आहेच, परंतु वेळही फार कमी लागतो. या गरमागरम भातावर तूप सोडून खाताना ब्रह्मानंद टाळी लागली म्हणूनच समजा. या पद्धतीने हा भात एवढा चवदार बनतो की फक्त उपवासालाच नाही तर एरवीही नाश्त्यासाठी तुम्ही हा भात नक्कीच बनवून खाल. भात बनवण्यासाठी इथे आपण दोन मध्यम साईजचे बटाटे घेतले आहेत, एक वाटी वरई घेतली आहे, एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे आणि सात ते आठ तिखट हिरवी मिरची घेतली आहे. बटाटे आपण साल काढून स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि एकदम पातळ असे बारीक कापून घेतले आहेत, कारण वरई शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. बटाटे आपण जर मोठे कापले तर बटाट्यांना शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे इथे आपण एकदम पातळ बारीक असे हे बटाटे कापून घेतले आहेत. हिरव्या मिरचीचे या पद्धतीने तुकडे करून घ्यायचेत आणि याच्यामध्ये अर्धे शेंगदाणे घालून घ्यायचेत. अर्धे शेंगदाणे आपण अख्खेच भातामध्ये घालणार आहोत. मिरची आणि शेंगदाणे या पद्धतीने थोडेसे जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. फोडणी करण्यासाठी इथे एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घ्यायचे किंवा तेल घ्यायचे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि दोन मिनिटांसाठी हा बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. थोड्या मोठ्या गॅसवर बटाटा परतल्यामुळे तो छान खरपूस परतलाही जातो आणि त्याची चवही छान लागते आणि तो भातामध्ये पटकन शिजतोही. दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम आपल्याला थोडी बारीक करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले परतल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं जे आपण वाटण केलं आहे तेही घालून घ्यायचं आहे. दोन्ही एकत्र दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली वरई घालून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं एकत्र परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये वरई घालून घेऊया आणि वरई घातल्यानंतरही आपल्याला मंद आचेवर छान आपल्याला ही एकत्र परतून घ्यायची आहे. वरई तेलामध्ये छान खरपूस भाजून घेतल्यामुळे आपला भात चिकट न होता एकदम छान सुटसुटीत असा होतो. इथे वरई ही आपल्याला फुल गॅसवर दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. वरई परतेपर्यंत इथे एका साईडला आपण अर्धा ते पाऊण लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. नंतर गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला या भातामध्ये थोडं जास्त पाणी घालायचं आहे. हा भात एकदम आपल्याला सरसरीत असा बनवायचा आहे, त्यामुळे इथे प्रमाणापेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलं आहे आणि आपल्याला पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाण्यामुळे वरई छान फुलते.
गरम पाणी घातल्यानंतर भाताला चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. दोन मिनिट आपल्याला फुल गॅसवर हा भात छान उकळून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपला भात छान शिजला जातो. भातातील सर्व पाणी आपल्याला आटवायचं नाहीये, थोडंसं पाणी भातामध्ये ठेवायचे. या पद्धतीने या पद्धतीने थोडासा रसरशीतच आपल्याला हा भात ठेवायचा आहे. त्यामुळे याच्यावर दुसरी कुठलीही आमटी करण्याची गरज पडत नाही आणि अशा प्रकारे एकदम चटपटीत असा हा आपला वरईचा भात खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.